हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आजचा व्लॉग ना, जिथं मी कालचा व्लॉग जो होता तो संपवला तर तिथूनच स्टार्ट केला आहे, रात्री स्टार्ट केला आहे. कारण असं खरं तर मी नेहमी सकाळी सुरुवात करत असते, पण आज रात्री करण्याचं असं की मी ना एक पार्सल मागवलं आहे स्किन पॉलिशचं, जे की आता फार फेमस चालू आहे, म्हणजे यूट्यूबवर सगळीकडं होतं. तर मला पण ते, मी पण ते बघितलं आणि मला असं वाटलं की आपण पण मागून बघूया, कारण आता लग्नाचा सीझन वगैरे बरंच असतं, कार्यक्रम वगैरे, तर म्हटलं ट्राय करूया खरंच आहे की नाही आहे. तर ते ना मी असं काही मला त्याची मार्केटिंग वगैरे करत नाही आहे, खरंच रिअलमध्ये त्याचा इफेक्ट होतो का नाही ते मला चेक करायचं होतं, तर त्यासाठी मागवलं आहे. आणि खूप महाग आहे, पहिल्यांदा मी एवढं महाग प्रोडक्ट मागवलं आहे, कधीच मी एवढं महाग प्रॉडक्ट जे आहे ते मागवलं नाही आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कोणतं आहे. तर हे निकोनी टॅन व्हॅनिश, म्हणजे जे आपल्या याच्यावर टॅन असतं ना, उन्हात जाऊन आपण जे काळपटपणा येतो ना, ते निघण्यासाठी आहे. मी याचे बरेच व्हिडिओ बघितले होते, तर मला वाटलं आपण पण मागवावं हे, तर मागून बघितलं आणि खरंच इफेक्ट होतो का ते बघायचं आहे. तर ते आत्ता संध्याकाळी आलं होतं 8 वाजता, म्हणजे मी रोहिणीतला आणायला गेले ना त्यावेळेला ते आलं होतं, म्हणून मग मला त्याचा व्हिडिओ वगैरे करता आला नाही. तर या बॉक्समध्ये होतं, आल्या आल्या मग रोहिणीतला एक्साइटमेंट आणि ते ओपन करून टाकलं. तर याच्यामध्ये आहे, तर त्याच्यामध्ये काय काय आहे दाखवते मी.
तुम्हें छोड़ रही हूँ, लेकिन
तर यामध्ये काय काय बघू, त्यांनी एक बाउल पण दिला आहे मिक्स करण्यासाठी. हे क्रीम आहे, प्री पोस्ट पॉलिश क्रीम, हां म्हणजे लावण्याच्या आधी आणि लावल्यानंतर त्याच्यासाठी असेल. आणि हे मी मेन लोशन, मेन क्रीम हेच आहे, आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं पावडर पण असेलच, हां. आणि हे पावडर आहे, त्यामध्ये मिक्स करायचं. तर त्यामध्ये स्पून पण दिला आहे, छोटा स्पून, मोठा मोठा ब्रश मिक्स करायला. आणि हे यामध्ये आपल्याला कळेल की कसं लावायचं आहे. मी वाचून घेते आणि मग व्हिडिओला स्टार्ट करते. तर यामध्ये असं दिलं आहे की हे महत्त्वाचं आहे, यामध्ये क्रीम घ्यायचं मोठ्या ह्याच्यात आणि सेम याच्यामध्ये पावडर घ्यायचं, म्हणजे हे इक्वल छोट्या याच्यात पावडर आणि याच्यात क्रीम आणि ते मिक्स करायचं, 1-2 मिनटं मिक्स करायचं आणि त्यानंतर ते लावायचं आहे. तर मी ना एकदा ट्राय करून बघते खरंच. आणि मी ते काय, कारण कालच मी फेशियल वगैरे केलं त्यामुळे मी चेहऱ्यावर वगैरे करणार नाही, हातावर पण काही करणार नाही, वॅक्स वगैरे झालं आहे त्यामुळे टॅनिंग किती असेल माहीत नाही, पण मी पायावर करून बघेल इथं, कारण तिथंच जास्त टॅन असतं पायाजवळ, तर तिथे करून दाखवते. आधी मी मिक्स करून घेते आणि मग लावल्यावर तुम्हाला दाखवते खरंच इफेक्ट होतो का नाही होतो.
बऱ्याच दिवसापासून ना यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर प्रत्येक ठिकाणी ना याची ॲड येत होती आणि खूप असं छान वाटत होतं की एकदम टॅनिंग निघून जातं आहे असं, की डायरेक्ट जे पूर्ण आपलं एक्स्ट्रा उन्हात जाऊन काळं झालेलं असतं तर ते पूर्ण निघून जातं एकाच लावण्यामध्ये. तर फार असं छान वाटलं की जर हे कामात जर आलं, उपयोगात जर आलं, खरंच याचा रिझल्ट असा असला तर मग बाहेर जाऊन फेशियल आपण इतकं सगळं देतो. नॉर्मली फेशियल करायला गेलं तर साधारण 500च्या पुढेच पॅकेज असतात रेग्युलर जे करतात त्यांच्यासाठी म्हणून. मी तर काय करत नाही, वर्षातनं एकचदा करत असते, पण तरी पण आणि आता वहिनीच करतात म्हणून ते पण काय आता प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे. तर म्हणून म्हटलं याचा जर खरंच इफेक्ट झाला ना तर हे खूप उपयोगात येईल. आणि हे खरं तर महाग आहे, खूप महाग आहे, क्वांटिटी आहे त्याची, म्हणजे बऱ्याचदा आपण वापरू शकतो, पण महाग असल्यामुळे सगळेच वापरतील असं नाही आहे. तर मी पण ना खूप विचार करून मागवलं. मी आधी सुरुवातीला ना एवढे पैसे द्यायचे की नाही या, मी असं कधीच प्रॉडक्ट वगैरे कधी घेत नाही, पण यावेळेला मला असं वाटलं की मागून बघूया आणि खरंच मी मागवलं. तर हे ना असं बघायला गेलं COD वगैरे जर घेतलं ना तर हे 1400पर्यंत जातं हे निकोनीचं प्रोडक्ट जे आहे ते. आणि जर आपण ऑनलाईन मागवलं आणि त्यावर 100 रुपयाचा पण डिस्काउंट वगैरे मिळतो, तर ते पण वापरलं तर मग ते 1100, मला 1150ला पडलं आहे, 1150ला हे मला पडलं आहे. तर बघूया काय इफेक्ट होतोय. तर मोठा स्कूपमध्ये क्रीम टाकून घेतलं आणि छोट्या स्कूपमध्ये पावडर टाकलं. त्यामध्ये इन्स्ट्रक्शन दिलं आहे, त्या बुक आहे छोटंसं, त्यामध्ये त्या सगळं इन्स्ट्रक्शन वगैरे आहेत, कसं काय करायचं, काय वापरायचं ते पण दिलेलं आहे. तर मी सेम तसंच केलं, पावडर घेतलं, त्यानंतर पहिले क्रीम घेतलं, पावडर टाकून घेतलं आणि त्याला 2-3 मिनटं मिक्स करून घ्यायचं छान, जोपर्यंत पूर्ण मिक्स होत नाही, असं सॉफ्ट नरम वगैरे होत नाही, तर पूर्ण मिक्स करायचं तोपर्यंत 2-3 मिनटं मिक्स करायचं, त्याच्या आधी लावायचं नाही असं त्यामध्ये दिलेलं आहे. तर 2-3 मिनटं मिक्स करून घेतलं आणि त्याच्या आधी ना पायावर मी क्रीम दिलेली त्यांनी, आधी क्रीम लावायची आणि लावून धुवून झाल्यानंतर पण क्रीम लावायची. तर ती क्रीम लावून घेतली होती आणि त्यानंतर जे पेस्ट आहे ना तर ते पायाला आणि मी एकाच पायाला लावलं, कारण अंदाज आला पाहिजे आणि कळलंही पाहिजे की खरंच रिझल्ट आहे का नाही, म्हणून मी एकाच पायाला ट्रायलसाठी म्हणून लावलं आणि उरलेलं होतं बऱ्यापैकी, म्हणून मग मी हातालाही थोडंसं लावून घेतलं. तर बघूया रिझल्ट काय मिळतोय काय नाही. त्यात माझ्या हातामध्ये ना एक बँगल्स होती, म्हणजे नेहमीच असते ती, तर ती पण मी काढून घेतली जेणेकरून त्याला डाग वगैरे नको पडायला, कारण त्यांनी दिलंय ज्वेलरी वगैरे लावायची ठेवायची नाही, डाग पडू शकतो असं म्हणून. तर मग मी ते काढून घेतलं, लावलं. साधारण 15-20 मिनटं मी ठेवलं आणि ते हे असं झालं होतं. लावताना छान लावलं, नंतर असं विरळ विरळ झालं होतं. आणि 15-20 मिनिटानंतर मी त्याला धुवून घेतलं. रात्री लावलं होतं मी, बराच वेळ झाला होता मला, रोनी तर हो दोघं झोपले होते आणि मी हे आपलं करत होती. तर वॉश करून घेतला पाय आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला फरक जाणवतोय का, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पण मला पाहिजे तेवढा फरक जाणवत नाहीये. नॉर्मल आपण साबणानं पाय जर स्वच्छ धुवून घेतला ना तरी ते आपल्याला इतकंच क्लीन दिसतं. म्हणजे एकच पाय मी स्वच्छ पाण्याने धुतला होता, त्यामुळे तो पाय स्वच्छ दिसत होता आणि एक पाय तर धुतला नव्हता म्हणून तो तसं दिसत होता. तर मला असा पाहिजे तेवढा इफेक्ट नाही वाटला. माझ्या साईडला पायाच्या असं थोडंसं काळवट झालं होतं, पण ते काय निघालं नाही असो. तर रात्रभरच झाली होती, तशीच झोपले आणि आता सकाळ झाली आहे, दुसरा दिवस झाला आणि मी आता इथं ना स्वयंपाक करायला सुरुवात केली. हा माझा खरं तर दुसरा वेळा बनवते मी. सकाळी मी ब्लॉग वगैरे केला नाही कारण पुढं कडेलच <laughs> अगेन मला सर्दीचा त्रास सुरू झाला आहे, माहीत नाही यावेळेला काय झालं आहे. तर त्यामुळे ना सकाळी अजिबात एनर्जी इच्छा काही नव्हती. तर सकाळी मी वांग्याची भाजी बनवली होती, वांग्याची भाजी आणि चपात्या बनवल्या होत्या. वांग्याची भाजी मी थोडीशीच बनवली होती कारण मी फार जास्त आणलेले नव्हते, थोडेसेच होते. तर त्यामुळे ना आम्ही दोघांनी जेवलो तेव्हा ती भाजी संपली होती. आणि राहिला रोनीचा प्रश्न टिफिनला सकाळी देण्याचा, तर आज मी त्याला कॅन्टीनमधलं दिलं होतं. स्मॉल ब्रेकला मी घरातलंच उरलं म्हणजे चोकोज, शेव, फिकी शेव असं सोयास्टिक असं दिलं होतं. तिघं वस्तू मी छोट्या छोट्या त्याला डब्यांमध्ये देऊन देते, वाटलं ते खाऊ शकतो. आणि मोठ्या ब्रेकचं मी कॅन्टीनलाच सांगितलं होतं, कारण सकाळी ना जाग अजिबात आली नाही, सर्दी नॉर्मल असं कणकण होते, सर्दी मला थोडीशी जरी जाणवायला लागली ना लगेच मला कळून जातं की आता मला कणकण होते असं. आणि सेम असं झालं तर मग सकाळी इच्छाच झाली नाही म्हणून मग कॅन्टीनला दिलं. त्यानंतर मग स्वयंपाक केला आणि आता रोनी शाळेतनं आला होता, तर म्हटलं चला काहीतरी त्याला बनवूया म्हणून. तर त्याला विचारलं तर तो म्हटला मम्मी डाळ चिकल्या बनव. त्याला खूप आवडतात डाळ चिकल्या आणि त्या पण साध्या आवडतात, त्यामध्ये काहीही टाकून म्हणजे असं तिखट वगैरे असं काही नको, आपलं साधं पिवळं जे वरण असतं ना त्या वरणामध्ये चकोल्या टाकून द्यायच्या, त्याला तशाच आवडतात आणि त्यावर छान असं तूप घालायचं, खूप आवडतात. आणि ह्या चकोल्या ज्या आहेत ना, आमच्या घरात आम्ही तिघंही आवडीनं खातो. ज्या दिवशी वरण भात केला किंवा एक्स्ट्रा वरण उरलेलं असलं, थोडंसं जरी वरण उरलेलं असलं ना, तर रात्रीच्या वेळेला मी हे असंच करत असते. एक चपाती लाटते आणि त्या उरलेल्या वरणामध्ये टाकून देते आणि रोनितचं जेवण होऊन जातं. त्याला खूप आवडतात, नेहमी तो हेच मला करायला सांगतो. तर मग आज असं काही नव्हतं, आज वरण बनवलं मी, कारण भाजी शिल्लकच नव्हती, त्याच्यामुळे मग मला त्याच्यासाठी काही ना काही बनवायचंच होतं. तर म्हटलं चला त्याच्या मर्जीचंच बनवूया, म्हणून मग इथं डाळ चिकल्या बनवल्या होत्या वरणाच्या. तर निकोनीबद्दल ते निकोनी टॅन रिमूव्हल जे आहे ना, त्याबद्दल सांगायचं जर म्हटलं ना, तर मला असं वाटतं की ते ना ब्लीचसारखं काम करतं. म्हणजे ब्लीच कसं असतं, आपलं कोणतंही ब्लीच जसं लावतो आपण त्याचा फरक जसं जाणवतो ना, सेम तसंच आहे. असं नाही म्हणता येणार की एकदम काळाचं गोरं होऊन जाईल. कदाचित माझ्या ह्याच्यावर त्याचा इफेक्ट झाला नसावा, तर मग मी एकदा अहोनच्या ह्याच्यावर पण नक्कीच ट्राय करून बघेल, शक्यतोवर करून बघेल, जर रेडी झाले तर. मला नाही वाटत होत, पण त्याचं काय ना, जर केसं असली ना तर ती केसं ना ब्लीचसारखी कलर होऊन जातो, भुरे पांढरे, म्हणजे असे भुरसट भुरसट होतात ब्लीच लावल्यानंतर. जसे आपले केस होतात ना तसेच ते क्रीम लावल्यानंतर होतं. तर त्यामुळे मला नाही वाटत की ते लावून घेतील असं असो, पण ठीक आहे. प्राईजच्या मानाने मला त्याचा फरक काही जाणवला नाही. जेवढं त्याचं मार्केटिंग चालू आहे आणि जेवढा इफेक्ट दाखवला जातोय ना, त्यानुसार तरी मला नाही वाटत की एवढा आहे असं. मी मागवलं खरं, पण नाही जाणवलं. कदाचित माझ्या हातावर किंवा पायावरच टॅन नसावं असं मनाची समजूत मी काढून घेतली. पण नक्कीच एकदा परत मी ट्राय करून बघेल की खरंच काय फरक जाणवतोय का, की त्यावेळेलाच माझं झालं नसेल असं तसं. बघूया काय होतंय ते. मी डायरेक्ट असं सांगू नाही शकत, जे आहे ते तेव्हाची गोष्ट सांगते की मी त्यावेळेला लावलं तर मला अजिबात तेवढा फरक जाणवला नाहीये. हां, नेक मात्र आपली जी मान असते ना ती थोडीशी माझी तरी काळी काळी झाली आहे, तर मग मी नेकला लावून बघेल काय इफेक्ट होतोय, आणि जर इफेक्ट झाला तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर चकोल्या इथं रेडी झाल्या होत्या रोनीच्या, आणि रोनीचं सारखं चालू होतं, असं एक्साइटमेंट असते ना, आवडीचं जेवण असलं की झालंय की नाही, झालंय की नाही. तर असा रोनी 2-3 वेळा सारखा मध्ये मध्ये येत होता चेक करायला, झालंय झालंय, आणि शेवटी झालं होतं तर त्याला एकदम आनंद झाला. मग मी छान असं तूप टाकून दिलं त्यावर, मिक्स करून दिला. आणि साहेबांना दोन्ही स्पून लागत असतात, फोर्क पण लागतो, साधा चम्मच पण लागतो. छान रस्सा असतं चम्मचने प्यायला, आणि ते चकोल्या छान फोर्कने खायला त्याला मजा येत असते.
माहीत नाही काय झालंय. मला असं वाटतंय एक चेकअप करून घ्यावं लागेल आणि डॉक्टरांना यावेळेला दाखवावंच लागेल. मागच्या वेळेला ना घरच्या घरी, घरच्या घरी गोळा घेऊन मी करत होती, पण यावेळेला जरा अतीच झालं आहे. म्हणजे सर्दी राहायची, व्हायची मला सर्दी, पण असं नव्हतं की सलग, म्हणजे अशी सारखी, 2 मिनटं, सारखी नाही यायची. म्हणजे आता येऊन मला 8-10 दिवसच झाले असतील. एकदा होऊन गेली सर्दी गावावरनं आल्यानंतर, परत झाली आहे. म्हणजे या महिन्याभरात मला सारखी एक 4-8 दिवसात, 4-8 दिवसात सारखी सर्दी होते आणि शिंका ना गळणं खूप खूप सुरू आहे. तर एकदा डॉक्टरांना चेक करून घ्यावं लागेल, ॲलर्जी झाली आहे, कशामुळं होतं आहे माहीत नाही. आज सकाळी उठली, म्हणजे सकाळी उठल्यानंतर नॉर्मल होती, थोडा वेळ झाला 1-2 शिंका आल्या आणि हळूहळू हळू मग नाक गळणं वगैरे असं सुरू झालं आणि परत सर्दी झाली. अगेन अगेन तेच तेच होतं आहे. तर आता म्हटलं चेक करावंच, दाखवावं डॉक्टरांना. आणि असं होतं की जोपर्यंत गोळी औषध घेत नाही तोपर्यंत सर्दी अजिबात जात नाही. म्हणजे आपण असं म्हणतो की ठीक आहे सर्दीच आहे, होईल, एक दिवस राहील नंतर बरी होऊन जाईल, पण नाही, औषध घेतल्याशिवाय पण बरी होत नाही. म्हणजे खूप प्रमाण. आणि असं पण नाही की धुळीचं मी काही काम वगैरे केलं आहे, काही काम नाही, घरातच होती, धुळीचं काही केलं पण नाही. आणि सकाळी उठली, काल तर काहीच केलं नाही आणि आज अचानक परत सर्दी सुरू झाली. आणि असं बसलं ना, जर बसून असलं ना तर मग कठीण होतं. आज सकाळची त्यामुळं अशी झोपून झोपूनच आहे, काम केलं आहे आणि लोटून राहते, कारण असं उभं राहिलं की मग नाक गळणं सुरू होतं असं. तर आता छान असा चहा ठेवला आहे, त्याशिवाय बरं पण नाही वाटणार. इच्छा होत होती गरम काहीतरी घ्यावं, चहा ठेवला आहे, आता चहा पिते मनाचं समाधान म्हणून. बघू काय होतं. आणि आज अहो पण घरी नाही, ऑफिसला गेले आणि गाडी पण नाही, दवाखान्यात जायचं म्हटलं तर बघू आता उद्यापर्यंत काय वाटतंय, कसं होतंय, नाहीतर मग दाखवावंच लागेल उद्या सकाळी म्हणा, किंवा जास्तच त्रास झाला तर संध्याकाळी एकटीच जाऊन येईल.
तर रोनीचं जेवण वगैरे झालं होतं आणि साहेब गेले होते खेळायला. तर म्हटलं चला आता इथं पीठ जे होतं ना दळण दळून आणलेलं होतं. खरं तर हे दळण ना रविवारी सकाळीच आलं होतं दळून, पण भरण्याची म्हणजे वेळच मिळाला नाही, भरलंच गेलं नाही. मग ते तसंच पिशवीत पडून होतं. तर म्हटलं चला आज भरूनच घ्यावं लागेल. तर सर्दी भरपूर झालेली होती, अजिबात उमजत नव्हतं काय करावं, पण काय करणार ना, किती दिवस पीठ पडून देणार. म्हणून मग रुमाल घेतला, रुमाल नाकाला लावला आणि पीठ भरायला सुरुवात केली. मला आधी ना कधीच म्हणजे एवढ्या वर्षात असं कधीच झालं नाही आणि या 2 महिन्यातच, 2 पण नाही, या महिन्यातच जरा जास्त झालंय. आधी कुठं काही नव्हतं. मागच्या गेल्या 4 महिन्यात तर सर्दी काही झालेलीच नव्हती, सर्दी हा प्रकारच झालेला नव्हता आणि या महिन्यात 4 वेळा होऊन गेली. माहीत नाही का होतंय, बघूया, चेक करावं लागेल, त्याशिवाय कळणार नाही. तर पीठ भरणं गरजेचं होतं आणि मी एकाच वेळेला एवढं पीठ दळून आणलं होतं. मागे गेल्या 2-3 वेळेला काय होत होतं, मी गहू विकत घ्यायचे ना, त्यामुळे मोजकेच गहू घ्यायचे आणि मोजकेच दळून आणत होती. तर त्यामुळे काय असं एवढं दळायची नाही. पण आता घरून गहू आणलेले होते आणि अर्धे ठेवले असते आणि अर्धे दळले असते, तर मग परत घरामध्ये गहू ठेवले की त्यामध्ये धनूर पडतं, कीड लागते. मग म्हटलं नकोच ती झंझट, पीठ चांगलं राहतं, म्हणून मग मी एकाच वेळेला संपूर्ण पीठ दळून आणलं. मी नेहमी या पिंपातच पीठ ठेवत असते, डबा वगैरे नाही आहे. सुरुवातीपासून या पिंपातच पीठ भरते. तर म्हटलं चला सगळंच दळूया आणि आता भरून ठेवलं म्हणजे गेल्या आता 2 महिने टेन्शनच राहणार नाही, 2 किंवा त्यापेक्षा जास्त पण, कारण आता गावाला जाणं येणं चालू राहील, तुम्हाला कळेलच पुढे येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तर ठीक आहे, चला इथं पीठ भरून घेते. नाकाला रुमाल लावून घेतलाय जेणेकरून नाक गळतंय त्यामुळे काही प्रॉब्लेम नको. आणि ती पिठाची जी झीण असते, जी हे उडतं ते पीठ हवेमध्ये, तर त्याने अजून मला त्रास नको वाढायला जास्त, म्हणून मग मी नाकाला एक सारखा रुमाल लावून घेतला होता. पीठ पूर्ण डब्यात भरून घेतलं होतं आणि आजूबाजूला पण बऱ्यापैकी सांडलं होतं. असो डब्याला पण आज पिंप जे आहे ना त्याच्या आजूबाजूला पण पीठ लागतं, भरताना उडतंच ते आजूबाजूला. तर मग ठेवण्याआधी मी नेहमी एका कापडाने त्याला पुसून घेते. खरं तर धुवून पण घ्यायचं होतं, पण म्हटलं असो, मी नेहमी सारखं धुवूनच भरत असते. यावेळेला म्हटलं खराब पण नाही झालाय जास्त, म्हणून मग असंच त्याला पुसून घेतला आणि ठेवून दिला.
तर मी कालच्या दिवशी कुरडया केल्या होत्या, तुम्ही बघितलंच असेल व्लॉगमध्ये. तर त्या कुरडया ज्या आहेत ना थोड्याशा ओल्या आहेत अजून, कारण फारसं ऊन अजून पडत नाही आहे, एवढं ऊन नाही आहे की त्या वाढतील, पण ठीक आहे, नॉर्मल झाल्या आहेत. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की कशा झाल्या आहेत कुरडया. त्यातल्या अर्ध्या कुरडयांचा तर भुगाच झाला आहे.
त्यातल्या अर्धा कुरडयांचा तर भुगाच झाला आहे, पण ज्या आहेत त्या तर तशा दाखवते मी तुम्हाला. ह्या बघा, ह्या बाकीच्यांचा ना भुगा झाला आहे, कारण खालीवर मी उलट्या सुलट्या उलट्या सुलट्या करत होती, कारण आतनं त्या वाढल्या पाहिजे म्हणून. पण ज्या आहेत त्या दाखवते. ह्या बघा, आतनं थोड्याशा अजून ओल्या आहेत, फारशा अशा वाढल्या नाही आहेत त्या, कारण ऊन पाहिजे तेवढं पडत नाही आहे. तर ठीक आहे. आणि मला या अशा पण तळायच्या नाही आहेत, या भाजीसाठी म्हणून आहेत, तर त्याचा भुगा पण झाला तर काही हरकत नाही, कारण असं पण भुगा करूनच आपण त्याला भिजवत भिजवत घालत असतो. तर झाल्या छान कुरडया माझ्या. मी गेल्या वर्षी पण बनवल्या होत्या कुरडया. आवडतं मला बनवायला, छान वाटतं. फक्त एवढा माझ्याकडं जो साचा आहे ना कुरडईचा, तो एवढा छान नाही आहे. स्टीलचा आहे, पण तो ना अजिबात त्याच्यानं कुरडई अजिबात छान जमत नाही. मी असाच डीमार्टमधून घेतला होता स्टीलचा, वरतून असा गोल गोल फिरवायचा आहे. तर त्यानं मी ट्राय केलं पण होत नाही. मग मैत्रीण आहे माझीच, तर मैत्रिणीकडनं आणला होता, तिचा पितळाचा आहे. तिचा पण वरनं गोल फिरवायचा आहे, पण तिची जी आतली रिंग असते ना, चगदी असते ना ती कुरडयांची, तर ती पॅक बसते साच्यामध्ये. माझी तशी बसत नाही, वरून जे घालतं ना त्यालाच चिटकून बाहेर येते, तर खूप प्रॉब्लेम होतो आणि मग गरम पण होऊन जातो. स्टीलचा असल्यामुळे ना असा साईडनं त्याला पकडावा लागतो गोल गोल फिरवायला, चटके पण बसतात. पण मैत्रिणीचा एकदम छान आहे. आता पुढे मागे बघू, कुरड्याचा एक साचा पण घेऊन टाकू. भविष्यात आपलं आपल्यालाच करायचं आहे, प्रत्येक वेळेला आयतं मिळेल असं नाही आहे. आई आहेत, सासूबाई आहेत तोपर्यंत मिळेल, त्यानंतर मिळेल असं नाही आहे. हां, नाहीच जमलं तर विकत घेऊन खावं लागेल, पण जोपर्यंत जमतं आहे मला आवडतं या गोष्टी करायला. पण उन्हाचा प्रॉब्लेम आहे, इथे ऊन फार जास्त नाही आहेत आणि आता तर मागे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे तर शक्यच नाही. बाहेर धूळ पण असते, पण नाईलाज आहे, काय करावं. असं झाल्या आहेत माझ्या. कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्लॉग जो आहे तो इथे संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब मात्र नक्की करा. बाय.